दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई नाशिक से सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा आदिवासी म्हणून धनगर समाजाला आरक्षण नको म्हणून आज विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी चिरवाळ एकीकडे मुंबईमध्ये धरणे आंदोलन करत असताना दुसरीकडे आदिवासी संघटना देखील आक्रमक झालेल्या आहेत आज नाशिक मुंबई महामार्गावर आदिवासी संघटनांकडून रास्ता रोको आंदोलन करत धनगरांना आदिवासी मधून आरक्षण नको ही मागणी करण्यात आलेली आहे या आंदोलनामुळे काही काळ नाशिक मुंबई महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती यावेळी संदीप गवारी गणेश गवळी त्याचबरोबर लकी जाधव यांनी सरकारला कडाडून असा इशारा दिलेला आहे सरकारनं आमची मागणी मान्य केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय आज आपण बघतोय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली जो धनगड आणि धनगर असल्याचा जीआर काढण्यासाठी जी समिती स्थापन केलेली आहे ती तात्काळ बरखास्त करावी कारण ओराव जी जमात आहे तिची उपजमात ही धांगड आहे धांगडलाच इंग्लिशमध्ये धनगड मानतात परंतु त्या धनगड शब्दाचा विपर्यास त्या पडवळकर फिडवळकर त्या नालायक कुत्र्यांनी करून महायुती सरकारला त्या सत्ताधारी पक्षामध्ये स्वतः असून त्यांनी सांगितलं का धनगरन धनगर एकच आहे त्यासाठी जी आर काढा म्हणजे धनगरांचं मुख्यमंत्री ऐकतोय पण आदिवासींचा ऐकायला वेळ नाही परंतु जर धनगर जर असा जातीवादी मणिपूरसारखी घटना जर महाराष्ट्रात घडवण्याचा प्रयत्न करत असेल तर कदापि आम्ही मिंदेपासून अजिताचं स्वप्न कदापि साकार होऊ देणार नाही आणि आज रास्ता रोखं आंदोलन केलेलं आहे त्या पेसाची मुलं मुंबईला बसले रे पेसाच्या पे नियुक्त्या तात्काळ झाल्या पाहिजे जर मिंदे या मिंदेपासून आजीदादा या सरकारनी रास्ता रोको आंदोलनाची जर दखल घेतली नाही जर त्यांनी जाणून बुजून जी आर काढून आदिवासीचा बळी घेण्याचा प्रयत्न केला त्या रात्रीच मागे सांगितल्याप्रमाणे आदिवासी भागातून जाणारे लोहमार्ग आहे रेल्वे ते रेल्वे रूळ रात्रीतून उकडून फेकून देऊ आणि मुंबईला मराठवाड्याला जे पाणी आहे ते रात्रीतून नळकांड्या फोडून बंद करून टाकू आणि आदिवासी भागातून समृद्धी महामार्ग गेलेला आहे आदिवासीच्या जमिनी गेल्या आहेत रात्रीतून तो समृद्धी महामार्गालाही आम्ही बी लावून रात्रीतून आम्ही उकडून फेकून देऊ तो समृद्धी महामार्ग आहे त्यामुळे शासनाने आदिवासींच्या नादाला लागू नये आणि ज्याच्या धमक आहे त्यांनी जी आर काढून दाखवा मिंदेला हा माझा जाहीर आव्हान आहे एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो खरगे समितीचा जी समिती नेमणूक केली धनगर आरक्षण एस टीमध्ये मध्ये देण्याबाबत तर पहिल्यांदा मी या शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की तुम्ही हा संविधानाचा अभ्यास करावा तुमचा अभ्यास कमी आहे तुम्ही जर संविधानाचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला धनगर ही जमात आदिवासीमध्ये नाही आणि त्यांच्या चालीरीती रूढी परंपरा आमचा आदिवासी समाज हा डोंगरादेव आमचा क माता आमच्या ज्या रूढी परंपरा आहे यांना मानणार आहे आमच्या आदिवासी समाजामध्ये आद्यक्रांतकारक राघोजी भांगऱ्यांचं रक्त आहे आमच्या आदिवासी आदिवासी लोकांमध्ये राया ठाकरांचं रक्त आहे आणि हे रक्त आमचं सळसळसत राहणार आणि आमच्या सह्याद्रीमधली आमची चालीरीती आमच्या रूढी परंपरा बघा आणि धनगरांच्या बघा आम्ही तुम्ही हा पडळकर सांगतो की आम्ही आम्ही जर मेंढरं जर सोडली नाही तो तुम्हाला कुत्र्याचं मटक आलं या बी पडळकरला सांगू इच्छितो की आदिवासी समाज हा या देशाचा मूळ मालक आहे आणि आम्ही या देशाचे रखवालदार आहे आणि आम्ही जल जंगल जमिनीचे मालक असल्यामुळे आम्हाला या अशा धमक्या देऊ नये आमचा तुमची तुम्ही किती धनगर सो सोड मेंढ्र सोडली तर आमचा एकच वाघ जर तुमच्या घुसला तर तुमची आखी मेंढ्र समाप्त करून टाकू धन्यवाद भारत स्वातंत्र्य एकोणावीसशे सत्तेचाळीसला ला झाला भारतामध्ये पहिली निवडणूक एकोणावीसशे बावन्नला झाली आणि त्या बावनच्या निवडणुकीपासून तब्बल वीस वर्ष आदिवासींना या भारत देशातमध्ये स्वतंत्र होऊनही नेतृत्व नव्हतं आणि आज तुम्ही फक्त चाळीस वर्ष आदिवासी पुढारला आहे तर तुम्ही म्हणताय की धनगरांना आदिवासी करा बांधवांना अशा प्रकारचं जर आदिवासीच्या आरक्षणाला सुरूव लावण्याचं काम जर सरकार करत असेल तर महाराष्ट्रातली तेरा जिल्हे आदिवासी आहेत आणि भारतामध्ये जेवढे पोलीस फोर्स आहेत तेवढे आदिवासी भागामध्ये लावावे लागतील हा सरकारला आमचा जाहीर इशारा आहे या माध्यमातून रास्ता रोको आज झाला परंतु बांधवांनो अजून आदिवासी चौताळा नाही पेटला नाही मारून मारून किती आदिवासींच्या छातीमध्ये गोळी मारणार आहेत याची दक्षता घ्याय सरकारने घ्यावी एवढं या ठिकाणी थांबतो आणि असा कोणताही प्रकारचा जे आर काढला तर याचे परिणाम सरकारला नक्कीच भोगावे लागतील या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देतो सहा जुलै दोन हजार सतरा रोजी सुप्रीम कोर्टानं बोगसांना खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींची तत्काळ पदभरती करण्याचे आदेश दिलेले आहे त्याची अंमलबजावणी करण्याची देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे दोन हजार सतराची रखडलेली बारा हजार पाचशे पदांची आणि इतर पदभरती तात्काळ करावी जर शासनं खारगे समिती बरखास्त केले नाही तर जी आर काढला तर आदिवासी भागातून मुंबई मराठवाडा भागात येणारे पाणी बंद होईल आदिवासी भागातून जाणारे रस्ते बंद करण्यात येतील आदिवासी भागातून जाणारे रेलमार्ग बंद करण्यात येतील आणि होणाऱ्या परिणामास महायुती सरकार जबाबदार राहील असा इशारा देखील यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कडून देण्यात आलेला आहे संजय परमार नाशिक न्यूज नाशिक